बकासूरचे सर्व लाईव्ह अपडेट.
तू ठेवतोय का?
तो ताडगे
चल. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुदाम जोगले तुमचं सर्वांचं आपल्या सुदाम जोगले या यूट्यूब चॅनलमध्ये सरचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आता संध्याकाळची वेळ आहे आणि जवळजवळ वाजले आता 7:45. चला तर मी निघत आहे जायला पार्टीला, मित्रांच्या वाढदिवसानंतर पार्टी आहे, तर पार्टीला जात आहे. सो चला तुम्ही देखील चला माझ्याबरोबर पार्टीला एन्जॉय करा. भरपूर टाईम झाला कारण बरेच जण मित्र शर्तीनं देखील गेले, आज शर्ती देखील गेले, त्याच्यामुळं उशीर झाला आम्हाला पण पार्टीला जायला. चला आता तिकडे जाऊन बघूया मित्रांनी काय काय तयारी केली जेवणाची वगैरे. आणि तर मंडळी इकडे आता आपले साजन भाऊ ना टमाटर कापतात, त्यांनी कांदा देखील कापलेला आहे. कांदा तूच कापला रे? हां. आणि आज खूप मेहनत घेत आहे तो पार्टीसाठी.
कारण अमोल नाही ना.
हां, अमोल कुठे आहे?
घरी आहे, फोन लाव त्याला.
हा, मग येईल तो, कारण दरवेळेस अमोल असतो, मंगेश असतो, अजून कोण असतो. हा ठरलेला आमच्या पार्टीला हेच असत. आणि सोपान इकडे बड्डेची पार्टी, खूप दिवस झाले बड्डे होऊन आणि पार्टी बाकी होती, तीच आज पार्टी. अजून एक आमचा कोण तो?
डायरेक्ट.
हां, पाटील म्हणजे कोण तो? सुभाष जोगले, त्याच्या बड्डेची पार्टी.
3 महिन्यानंतर होते ना ही फर्स्ट.
हां, भरपूर 2025मधली आमची पहिली पार्टी आजची, असंही बोलायला हरकत नाही. 31ला देखील आम्ही पार्टी केली नव्हती. हां तर बरं, 31ला देखील आम्ही पार्टी केली नव्हती कारण वेळच नव्हता भेटला. वेळ होता म्हणजे मंगळवारी सर्वांनाच उपवास असतो, त्याच्यामुळे आम्ही पार्टी वगैरे काय केली नाही. आज करू उद्या करू असं करता करता बरेचसे दिवस गेले. जवळजवळ आजची तारीख 26 तारीख आहे, म्हणजे की आजचा दुसरा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे आपला. एक सकाळी एक झाला, तो देखील अपलोड झाला आहे, पण हा केव्हा पडेल माहिती नाही ब्लॉग आजचा. तो आता पार्टीचा बेत आहे आमचा, चिकन रस्सा भात. हां,
दुसरी गोष्ट ती पण ब्लॉग.
मंडळी इकडे बसलेला आहे आपला संदेश जोगले, बिग शो आपला इकडे बसलेला आहे. आज शर्तींशी जाऊन आला ना तू? बैल आहे ना तो आपला? काय आला नाही जमली. सो इकडे आमचा शिवा आणि नंदा बैलाचा मालक आहे संदेश जोगले, परंतु झालेली नाही आज, जमलीच नाही त्याच्यामुळे. सो नक्कीच पुढच्या अड्ड्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवू आमचा नांद करायचा नाही असा संदेश सांगतोय. बघूया आपण, तू तोपर्यंत कापून घ्या, आम्ही आतमध्ये जाऊन बघू, भात वगैरे बनवून घेतो. सो इकडं पार्टीचा ठिकाण आजचा आहे सोपान जोगले, साजन जोगले, सचिन जोगले यांच्या घरात आणि त्यांच्याच घरात आपण आहोत. सो इकडं चिकन मस्तपैकी साफ करून खांडून सण ठेवलेलं आहे. किती बरं आहे रे, होईल 3 एक किलोच्या वरती, 3 एक किलो होईल आरामशीर. आणि इकडे तांदूळ आहेत, तांदूळ आता तांदूळ पर्यंत आपण शिजत ठेवूया का भरपूर टाईम झाला, 8 वाजून गेले जवळजवळ. पार्टी देखील लेट झाली आपली. तर मंडळी आज आम्हाला धोका मिळाला आहे, तो म्हणजे धोका कशामुळे मिळाला आहे? शेगडीमुळे मिळाला आहे. शेगडी चार्जिंग नाही केली साजन भावानी, त्याच्यामुळे आमचा प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा इकडे ही शेगडी आमची आणि तिने चार्जिंग नाही नसल्यामुळं प्रॉब्लेम झाला आमचा. आता आम्ही बघूया काय ते जुगाड करतो. ती जुगाड म्हणजे आपल्याला करता येतो, इंडियन माणूस बरोबर जुगाड करतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीत. चला आता जुगाड काय ते करूया आपण.
ते तिकडे काम करतो तो त्यांना करू द्या. आता आमचा इकडे जुगाड झालेला आहे मस्तपैकी चुलीचा, म्हणजे की आम्ही विटा लावून आता जाल पेटवला आहे. तिकडे सगळीने धोका दिल्यामुळं आणि भरपूर टाईम जाणार आमचं जेवण व्हायला, जेवायला देखील.
धोकाने शेगडीने दिला, साजीने दिलाय.
त्यानंतर बर्थडे सेलिब्रेशन देखील आहे आमचा एक. हां, टोप आला बरोबर बसतोय.
मशीन लग गया, मशीन लग गया.
हां, मसिंग लग आहे बरोबर आहे, पण थांब आपण त्याला बुदल घ्यायला लागेल.
कोणतं लगे?
हां, आता राहुल पण आलेला आहे पार्टीसाठी आणि त्याला काम लावून दिलेलं आहे मी आता सध्या एक. जा पटापट जा, ते नंतर दाखवतो तू आणला का.
दाखवले ना काय करतोय.
तू बोला ना सगळे या पार्टी.
आजच्या गुलालाचा मानकरी आता इकडे आपला श्याम बुवा मिनमिने गुलाबाला उचलून आले, शर्यतीतून जाऊन आले. आज बाड्डेला गेले होते ते आणि खूप छान असे शर्यती सारखी झाली त्यांची. तिकडं तानाजी मिनमिने झोपलेत आणि झोपून आणि गाणे ऐकत आहेत. चला इकडं जाल देखील भेटलं. हे चिकन एवढं टोपात होईल का पण?
होईल ना.
श्याम जा ना केक कापायला.
तुम्ही ना
तुमच्या दोघांच्या आम्ही नाही ना बोलू शकत काय रे, तुमचा व्यवहार आहे आता.
टाकत पण टाकू सवय असेल त्याला.
हा टाक काका टाक, सवय झाली तुझं. लय दिवस मुरला होत टाकला.
सगळं तर आहेत किती मसाला टाकायला.
हा तू आलो आला ना, नंतर परत बोलशील मला एकट्याला हलवा सांगितलं, कोण नाही आला, तसं करू नको मग.
हा बरोबर आहे. उद्यावाला आम्हाला सांगायचं नाही.
काय पण करा, काही बोला नाही, मी कट नाही करा
आज पाय आपणच खाणार आहेत ना.
नाही हे बघ, एक संध्या एक सचिन एक मी.
तू पण काय करतो तू?
आपण बिना आबरूचं झालं तर त्याला काय फरक नाही.
त्या काय केलं तू? भाजलं ना जास्त,
पडला काढला भाजला नाही तो, कमी भाजलेला. कातडा काढला ना त्याने.
डायरेक्ट कातड काय काढला,
पलटी होईल रे आज पोलाच
नाही वरची पोस्ट काढली.
त्याला मीठ मसाला लावायला लागला आणि तसं नाही काय तू.
पोलाच आहे का आपण?
हा मग पोलाचे पोलाचे शंभर टक्के पोलाचे लगा आता.
माझ डायरेक्ट तरच मजा येईल, नाही तर मग बाजारला टाकलं मी.
कपडे घे ना,
बस
चला पटापट उद्या जेवण. आज भूक लागली मला देखील.
महाबद्दल ना करू काय म्हणून जाऊ शकतो.
कपडे घे ना, कपडे घे, कपडे घे ना, अय कपडे ना, पडली होती एक साईडला.
तू येस बीस बोलणं बंद कर रे, नाव घे ना पुरा.
हा ना, काय बोलतो ना काय नाही, नशीब पाय चाकू बिकू
येस नाही
ऐक ना,
वाटला असता काय
नाही, कसं झालं
त्या पण लागेल
मस्त
चार लोक आहेत ना, खराब
त्याला.
मसाला भाजलेला आहे आपण हा का.
वाटतो.
हा
आता कांदा टाकलेला आहे आपण, अख्खा मसाला टाकलेला आहे, खडाचा मसाला,
चिकन काय तू बोलतो येस, दुसरा
नाही हे पाय
कढीपत्ता टाकलेला आहे,
फेस.
मीठ मसाला नाही लागत त्याला भाजायला आता.
मस्त शिजून घेऊ. तो इकडे गणेश आलेला आहे मिनमिने आपला बड्डेसाठी लेट झालेला आहे. तो गेला होता बैलगाडा शर्यतीसाठी खास करून गेला होता आणि तो इकडे आलेला आज. इकडे धुरकांडला सगळा आज.
गणेश आला आता.
हां,
पाटील कुठे? पाटील कुठे? पाटील आयोजक पाटील तो गेला बड्डेला.
ते आम्हाला माहिती नाही कुठे बड्डेला गेला तो.
जे बांधणे कुठे गेलाय?
बड्डेला गेला, बड्डेला तो बाचीचा बड्डे त्याच्या, तो बड्डेला गेला, बड्डेला बाचीचा आहे त्याच्या, त्याच्यामुळे तो बड्डेला गेला आहे.
मग इथं कोण करायचं या? कोणाचा बड्डे? मला बड्डे.
तो राहुल आहे ना, तो काही काम नाही करू शकत. एक त्याला दिला तो काम नाही होत त्याच्यावर. बघ
असंच फक्त एवढाच.
ते दूध आडवं जाऊ.
त्याच्या पुढे आपण
मस्त की आता आपला कांदा आणि टमाटर वगैरे शिजून आलेला आहे. आपण आता मसाले घेतले ते देखील टाकूया. नको आपला लिंड आहे तो टाकू आपण.
खडा मिठाची गोष्ट नको काढू.
समजतो की आता होणार आहे आपली पार्टी आणि खूप मजा येणार आहे. आता थोडा पाणी सुटलं माझ्या कधी झालं जेवतोय, भूक लागली.
मी जेवलो नाही की दुपारी.
नाही जेवला?
नाही ना, खूप भूक लागली आज.
नाही जेवलं नाही कोण, भूक लागली आणि
शर्तीने गेलतो ना.
हा, ओके.
हा बैगर शर्ती ना आज, त्याच्यामुळे काय अमोल मात्र शर्ती ना बरंच झालं जायत नाही. हॅलो हॅलो जर जर असं बघ
तू पकड नाही आलं चल.
इकडे का तुझा पकड, इकडे का पकड, इकडे तुझा.
घेतो का शूट घेतोय का?
ए पोलवायचे ना, भाजी पोलवायचे ना,
काय बिना वाटण्याचा फ्राय करायचा का?
हा
ते मसाले होते ना, मसाले होते.
बिना वाटण्याची करायची ना? काय रे, बिना वाटण्याची फ्राय करायची का?
हा काय
फ्राय बिना वाटण्याचा पोलायचे का?
तिथं ठेवला त्यांना, ठेवला ना बास नाही तिथं.
याच्यात मसाला काढायचा आपल्याला मला, म्हणजे डबलची मेहनत नको ना आपल्याला सतराला.
ठीक आहे सर. ओके ब्रो, ओके.
मग तो काय ठेवला?
तो नंतर टाकून द्यायचा तुमचा समजलं नाही?
हा समज.
तो पलटी गेला धरून ठेवण्याचा.
मी देऊन ठेवलंय. वाटण देखील आपण टाकलेलं आहे ना.
टाकते मग या.
काय
ठीक आहे.
अरे ते कारच थांब थोडा.
काढायचे आपल्याला तो ताट
हे धुळं नाही का चिकन तिथं
ओली गेली असते आता.
टाक.
नक्की गेली
मी काय बोललो म्हण सोपान इकडे बघ, मी तुला काय सांगितलं.
पण नाही.
हा,
9:22 झालं, वाटलं पण नाही.
भूक लागली ना तुला याचा
9
आयला
अर्थ.
9:22 झाले, कसं वाटलं?
आमच्याकडे सर्व प्रकारच्या
भूक लागली त्याला.
हा.
कार्यक्रमासाठी ग्रेव्ही मशीन भाड्याने मिळेल.
नाही, मला भूकच एवढं काय वाटलंच नाही, भूक लागली.
काशीनाथ राम मिनमिने.
हा, नंदिनीचा तुमचे फोटो पडा नंबर आहे ना?
हे मिक्सरची मशीन कोणाला पाहिजे सांगा.
आहे आहे.
कोणाकडे?
मग तुझा नंबर नाही का माझ्याकडे एडी
आमच्याकडे ग्रेव्ही मिक्सर वगैरे त्याची मशीन मिळेल. काशीनाथ राम मिनमिने. हा नंबर घे, 9767.
ओके आता बोल. हा बोल आता.
आमच्याकडे काशीनाथ राम मिनमिने यांच्याकडे ग्रेव्ही मिक्सरची मशीन आलेली आहे. कोणाला लग्न कार्यासाठी पाहिजे असेल तर ती मागू शकता भाड्याने.
मोबाईल नंबर पण सांगून ठेवता.
आता विसरलो मी.
हे साध्या बुवाचा नंबर कोणाकडे?
67011626 त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याची संपर्क साधून तुम्ही ती मशीन मागू शकता.
साधा बुवा आपला ह्यो.
लग्न कार्यासाठी वगैरे जर तुम्हाला लागली तर ती उपलब्ध आहे आपल्याकडे.
त्याच्या पोरगा मग सकाळी फोटो काढलेला कॅन्डिडेट.
धन्यवाद.
तर मंडळी तुम्ही देखील आता बघितलं असेल, आपल्याला गणेशने सांगितलेलं आहे जर कोणाला वाटण बनवायसाठी जर मिक्सर पाहिजे असेल, मोठी मशीन घेतलेली आहे काशीनाथ मिळानी, नक्कीच तुम्ही नंबर देखील तुम्हाला दाखवलेला आहे आणि नंबर देखील सांगितला आहे तुम्हाला. नक्की तुम्ही कॉल करून तुम्ही किंवा व्हॉट्सअप कॉल, नॉर्मल कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता तुम्ही, ते तुम्हाला देत जातील. सर्व इकडे बसलेत, आमचं जेवण झालं नाही त्यामुळे भुका लागलेत, सर्व गप गप बसलेले आहेत.
तू जा ना, तूच कुक घे, तू बघ जा ना.
आलता नाही मी यांना लवकर मदत करायला आलो होतो.
आणि आता साजन बाबा विचार काय चाललं ते समजत नाही,
मला भाजीला आधी माहित असते ना, मी त्याला नसतं बोललो ना
मला भूक लागले, बाकी नाही.
त्याला भूक लागली त्याच्यामुळे तो बोलतोय का आता जेवायचे.
वापर भाताचं काम संपायला होतं ना, एक पावती झालं.
अरे तीन चार घास जीव दे मला, लगेच झोपायला मोकळा.
ही इकडं पलीकडे दिसते ही साजन भावाची बाग आहे आणि ही फणसीचं झाड भरपूर मोठं आहे, अजून फणस लागले नाही. त्याची नारळ आहे. साजन भाऊ सांगतात नारळाला झाडाला नारळ लागले पण बुरात आहेत.
चालेल, पाट्यांना दोन तीन लावायला पाटी.
काय
हे लिंबूचं झाड नाही साजन तू इथं
नाही नाही, पाटी लागते, झाले कमी साजे पाट्या बोललो तर
लावलं? चला उद्या उद्या पटापट उद्या झाल पेटू दे. आज आपल्या शेगडीने धोका दिल्यामुळे आपण चुलीवरती आलो, असं चुला बनवायला लागला आपल्याला.
झाले कमी.
जिथे आपण होतो तिथेच यायला लागला आपल्याला.
तिथे बारीक आहेत पण ना.
ज्या परिस्थितीवरती होतो त्यात पहिला हेच केलं ना तसं यायला लागला आपण परत.
बारीक आहेत पण तिथे.
तर मंडळी आता इकडे आहे आपल्या श्याम बुवा मिनमिन्याचा वाढदिवस. तो वाढदिवसाला आता सेलिब्रेशन देखील होत आहे.
अरे कधीच तो ढाका.
डबलचा केक या
घे रे.
हा.
कागदपत्रावर ते मी जो मराठीमध्ये लिहितो ना, त्यानुसार बरोबर आहे.
सांगतो.
इकडे नाव पण टाकलेलं आहे केकचा. केक थोडासा.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to,
Shyam Babu,
happy birthday.
happy birthday to you.
Cake आता घे. हा.
Happy birthday.
थोडासा एक टिकला.
थोडा मागे माको थोडा त्याला.
हा, तर मी व्हिडिओ पण चालू आहे, केक पण चालू आहे. चला, बर्थडे फोटो काढला. ओके, सो वाढदिवस इकडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि केक वगैरे तोंडाला लावू नका हो का. हा घे, चारा तुम्ही पडा नाही नुसतं लावू नका त्याला.
इंग्लिश मध्ये बोलणार तू.
हा, दिस is Shyam बुवा. अरे सांगतोय का गणेश?
ओके. ए, त्याची व्हिडिओ घे, त्याची व्हिडिओ घे, त्याला मागव, त्याला घे, त्याला घे. ए, ए, आ, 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 आ.
मला कंटेंट इकडे भेटलाय मला ह्यो गणेश.
आता किती खातो तू?
हे बघा, नाही तर राहिलंय बघ, हे काय केलंय बघ, हे बघ, हे इकडं मग टीचर मागलं जा.
मा भेटला का त्याने?
सो प्रत्येकाने केक खात आहेत सर्वजण. चला, सर्वजण केक खा, आम्ही नाही खात. ए,
देतो त्याचा, दे त्याची.
कधी होता याला कधी भेटला नाही काय नाही, केक खातोय
अरे जा रे, तो केक काय
ए, माझ्या
काय रे.
अरे भेटला नाही केक कधी
जेवणी काय नंतर.
ब्रो, झाला ना?
दिसतं माझ्या असं.
हा मग मी पेस्ट्री आणली 60 रुपयाच्या आज पोरींच्यासाठी.
काय पोलवायचे का?
का मारला पण?
संदेशने केक खाल्ला संदेश?
माकलो बघ मी.
मी जेवू का?
मागला कसा आहे?
मला लईच भूक लागली.
केक खाऊन येऊ.
अच्छा, इकडे पण लागला का? अमोल रस्सा पिऊन बघतोय. अमोल कसा आलाय?
मस्त आलं.
चिकन शिजलाय का?
तू त्याला धन्यवाद खरंच.
चिकन शिजायला पाहिजे ना मग.
शिजलाय थोडा, शिजायला पाहिजे चिकन.
ठीक आहे. नाही ना, शिजू ना मग. नाही ना, नाही शिजायला पाहिजे.
अबे
गणेश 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 घातला घातला टी शर्ट, घातला टी शर्ट. काय मी घेतला तुला? मी काय सोडणार का? मी सगळं टाकणार आहे, मी सगळं टाकणार आहे काय?
मगा चलायच बाहेर पाडला.
तर मंडळी, इकडे आपला चिकन देखील झालंय मस्त की आम्ही पोळून घेतलेलं आहे. आणि तिकडे रस्सा, रस्सा कुठे? अच्छा, इकडे रस्सा आहे. चला आता आपण घेऊन जाऊ. चला चले, तांबडा आणि पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा रस्ता झालेला आहे आपला.
आणि इकडं
ठेवा येतो, याला फोन केला.
काय डायरेक्ट.
टाक ना मग मीठ, टाक मीठ.
सो म्हणजे चला आता इकडे सर्वजण जेवायला बसत आहेत. जेवण वगैरे झालेलं आहे, बर्थडे सेलिब्रेशन देखील झालेलं आहे आमचा. 2-3 दिवस झाले, 4-5 दिवस झाले असेल बर्थडेचा होऊन केक काय आणला नव्हता. आणि आज फायनली आज आम्ही थोडासा पार्टीच्या दिवशी केक आणणार आहोत.
आणि एकदा दोन केक आणले.
आणि आज आता सर्व जेवायला बसले इकडे. सुभाष इकडे सर्वांना राई भात देतोय.
आमची पार्टी आले वाटायला.
हा, कोण आलाय?
बोल शेट जुमाल पाटलांची कमाल.
काय आलं रे?
अरे व्हिडिओ कर.
सॉरी, सॅलेड, ए सॅलेड,
डिश पण आहे ना.
बाप्पा जिंकल्यामुळे पाटलाने दिली पार्टी.
सॅलेड दाखव ना. इकडे सॅलेड आहे.
हा ये थंबनेलला टाक.
तमल्या काय टाकू?
हात भाजते सुभाष.
चला जेवायला बसा सर्व.
थोडी नको ना तिला
हा सर्व सुभाष, आज सुभाष मेहनत करतोय जास्त करून. आज सुभाष सर्वांना भात वगैरे वाढतोय.
सुदामदा, कोणतरी मसाला कोणता तिखट वगैरे डायरेक्ट.
कोणता मसाला भात आहे?
नाही तुझ्या सवाल नाही भात.
चला, आता आम्ही सर्व जेवायला बसलो, सर्व मित्र जेवायला बसत, मी देखील जेवायला बसत. सुभाषची इच्छा नाही जेवायची, आता बघूया सुभाष जेवतोय की नाही ते. इकडे जेवणामध्ये मस्त रस्सा, रस्सा भात आहे, इकडे चिकन शिजवलंय, टमाटर आहे, काकडी आहे, गाजरच नाही घेतला रे बाबा मी.
दोघी जेवढे झालो.
ए सुभाष जेवत नव्हता ना?
फोन करायला किती वाजता गेलो असेल?
सुभाष जेवायला बसला परत नाही.
3 वाजता.
सो चला, हे बघा, सर्व जेवायला बसत, तुम्ही देखील जेवायला आहे.
इकडे आण, बाकी बघतो आम्ही.
तर मंडळी, इकडे अविनाश आलेला होता जेवायला, भरपूर वेळ झाला, तो आला नव्हता. त्याचं कारण देखील तसंच आहे. नक्कीच सांगू का नाही ते माहिती नाही, सांगू का आम्ही नक्की ना?
सांग ना, त्यात काय एवढा विषय?
आता अविनाश खुश तुम्हाला दिसत असेल, त्याचं कारण देखील सांगतो मी तुम्हाला. तर मंडळी, इकडे अविनाश खुश दिसतोय, त्याला झालेला आहे आज मुलगा, त्याच्यामुळे तो खुश आहे. तुम्ही नक्कीच सर्वांनी त्याला अभिनंदन द्या, कमेंट करा, कमेंटमध्ये.
सर्वांसाठी पेढे घेऊन आलेला आहे, त्याबद्दल सर्वांसाठी पेढे सुद्धा घेऊन आलेला आहे.
हा, आणि पेढे देखील आणले. हा दाखव पेढे, दाखव पेढे दाखव. हा इकडे.
आणि पुत्रलाभ झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन.
दे इथं कोणाला दे, चालेल, दे त्यांना. बाबा दे, दे त्यांना, दे ना.
हा, तर आम्ही देखील बघून आलेलो आहे जाऊन सनी. बाकीचे सर्वांना पेढे खातात.
काय आणलं तेवढं पुढं ते आहेत ना.
ए पेढे का, पेढे का, पेढे का, पेढे का, पेढे, सर्व पेढे खाऊन घ्या. पेढे का पेढे. जो जो त्याला वाटतं सकाळी. हो, इकडं सुभाष जोगले माझा पेढा घेतोय, पण त्याला काही भेटलाच नाही हातात, त्याला भेटलंच नाही हातामध्ये पेढा. या म्हणजे पेढा खायला आम्हाला अविनाशी पेढे घेऊन आणले.
हो, सुभाष जोगले आज बकासूरची बिनजोड जिंकले, त्यामुळे त्यांनी सगळ्यांना पार्टी दिली. बकासूरचा मोठा फॅन, राईट?
आजच्या पार्टीचे स्पॉन्सर होते सुभाष जोगले आणि त्यानंतर इकडे सोपान जोगले, दोघांनी मिळून आज पार्टी दिलेली आहे.
राहुल नाही का तिसरा?
नाही, राहुल नाही, हे दोघेच आज पार्टीसाठी.
सोपान जोगले यांचा बर्थडे होता, त्यामुळे ते पार्टी दिली. पण बकासूर आज बिनजोडचा मानकरी झाला ना, त्याच्यामुळे सुभाष
हां
तुमच्या पार्टीमुळे तर नाईट
जोगले यांनी आज पार्टी दिली.
ओके, ठीक आहे.
आणि डे करून आलाय का रे सोपान?
समर्थक म्हणून ज्याची ओळख आहे असा सुभाष जोगले.
आणि हॅशटॅग पार्टी बस.
तुम्हाला पाटलांची कमाल. हमाल दे धमाल.
संपूया आपण.
समज असं भरतोय.
तर मंडळी, तुम्हाला आजच्या आपल्या पार्टीची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्याच्यात नक्कीच बर्थडे सेलिब्रेशन देखील झाला श्यामबुवांचा. चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आनंद बघ, आनंद.
चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
हा, काय बोला तुम्ही?
हां ते खरं आहे. हां बोल बोल.
बिनजोडची गाडी ठोकली आज.
मेन बिंजोची गाडी यांनी ठोकली आता.
हा.
यो यो, यो, इकडे ते बैल जाऊ दे, मारू दे. खरा बैल यांनी आज.
हां तर कशामुळे सांगतात, तर अविनाशला मुलगा झाला त्याच्यामुळे ते बोलतात सर्वजण. चला नक्की त्याची देखील पार्टी आता पेंडिंगला असेल मुलाबद्दल.
ए, पार्टी कधी आहे?
हा
पार्टी डेट अनाऊन्स करून जा.
ती नंतर करू.
पार्टी तुमच्या राहिलेल्या पार्ट्या होत्या, मग मी माझी देतो.
हां चला तो नंतर जाणार आहे. सो चला मंडळी, बाय बाय.